नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की मरा महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि ही रणधुमाळी सुरू झालेली असताना आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा समाज अद्यापही आक्रमक आहे आणि मराठा समाजांनी सगळ्यांनाच प्रश्न विचारायला सुरुवात केलेली आहे. माजी मुख्यमंत्री तथा भाजपचे खासदार अशोक चव्हाण यांना शनिवारी रात्री त्यांच्याच मतदारसंघातील मुगट येथे आक्रमक मराठा समाजाने जबाब विचारत आपली भूमिका स्पष्ट करण्यास सांगितलेलं आहे आणि त्यामुळं राज्यकर्त्यांना आता चालढकल करता येणार नाही. इथंच ती आक्रमक झाली असल्यानं त्याने रविवारी नांदेडमध्ये आयोजित काँग्रेसच्या विभागीय बैठकीत मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस वरिष्ठ नेत्यांची बैठक चालू असताना त्या बैठकीमध्ये हे विचारलं की तुमची मराठा आरक्षणाबद्दलची भूमिका काय आहे हे स्पष्ट करण्यास मराठा आंदोलकांनी सांगितलेलं आहे. जे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनाही निवेदन देताना घोषणाबाजी केल्याचं पाहावयास मिळालेलं आहे. म्हणजे मराठा समाज हा आक्रमक झालेला आहे आणि तो नुसता अशोक चव्हाणांनाच प्रश्न विचारून थांबतो आहे असं नाही, म्हणजे भाजपलाच तो ऐरणीवर घेतो आहे असं नाही. कारण मागच्या नांदेडच्या निवडणुकांमध्ये अशोक चव्हाणांना प्रश्न विचारणं आणि अशोक चव्हाणावरचा रोष लक्षात घेऊन वसंतराव चव्हाण काँग्रेसचे निवडून आले आणि म्हणून काँग्रेसला सॉफ्ट करणार आहे असं समजण्याचं कारण नाही. तर मराठा आंदोलकांनी ह्यांना सुद्धा प्रश्न विचारला, नाना पटोलेला सुद्धा त्यांनी सांगितलं की तुमची भूमिका स्पष्ट करा, म्हणजे आम्हाला त्या बाजूने हे करायचं समजते. म्हणजे आरक्षण मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण हवं आहे आणि या मागणीसाठी राज्यामध्ये मराठा समाज आक्रमक झालेला असून, कारण बांगलादेशामध्ये सुद्धा आरक्षणामुळेच हे सगळं वादंग झालेलं आहे, त्याच्यामुळं अधिक काळ राज्यकर्त्यांना त्यांची दिशाभूल करता येणार नाही. कारण उद्याच्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये मराठा समाज हा निर्णायक भूमिका घेण्याच्या तयारीमध्ये आहे, त्यामुळं सर्वच राज्यकर्त्यांची गोची होती आहे. आणि यामध्ये विशेष हे आहे की समाजातील कार्यकर्ते राजकीय नेत्यांना जबाब विचारताना दिसत आहेत. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पाठोपाठ आता राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनाही मराठा आंदोलकांच्या विरोधाला सामोरं जावं लागते आहे, हे विशेष आहे. कारण अनेक जण असं म्हणत होते की मराठा आंदोलनाच्या पाठीशी शरद पवार आहेत आणि शरद पवारांना या रोषाला सामोरं जावं लागलं नाही आणि म्हणून शरद पवारांच्या आठ दहापैकी आठ जागा ज्या निवडून आल्या लोकसभेला त्यामध्ये मराठा आंदोलकांचा सहभाग होता असं बोललं जात होतं. पण मराठा आंदोलक हे आता ह्यांच्यावर सुद्धा आक्रमक आहेत. असं का झालेलं आहे? तर गाव मराठा आणि राव मराठा हा वेगळा राहिलेला आहे. सातत्याने महाराष्ट्रामध्ये मराठाच राज्यकर्ते सत्तेवर राहिलेले आहेत, पण सामान्य मराठा हा वंचित राहिलेला आहे. त्यांच्यामध्ये बेकारीचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे, बेरोजगारी आहे, आर्थिक दारिद्र्य आलेलं आहे, शेतीचे तुकडे झालेले आहेत, शेतीमध्ये जे पिकते त्याला योग्य भाव नाही आणि म्हणून ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर शेतात काम करणाऱ्या मराठ्यांच्या मुलांची लग्न होणं अवघड झालेली आहेत आणि म्हणून अशा सगळ्या बिकट परिस्थितीमध्ये चक्रव्यूहामध्ये मराठा शेतकरी सापडलेला आहे आणि या चक्रव्यूहातून बाहेर काढण्यासाठी काहीही न करता मराठा प्रस्थापित आमदार राव मराठा जी राहिलेली आहेत त्यांनी यांचा वापरच सातत्याने करून घेतलेला आहे, दिशाभूल केलेली आहे वोट बँकसाठी, मतासाठी मागच्या पाच वर्षापासून सातत्याने हे चालू असलेलं दिसते आहे. आणि म्हणून मराठा समाज हा ओबीसी मधून आम्हाला आरक्षण पाहिजे आणि तुमची भूमिका स्पष्ट करा असं तो म्हणतो आहे. आणि विदर्भामध्ये कुणबी मराठा ओबीसी मध्येच आहे, फक्त पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. मराठवाड्याचा तो प्रश्न आहे आणि मराठवाडा सातत्याने मागास राहिलेला आहे. मराठवाड्यातील ही सगळी मुलं पुणे मुंबईमध्ये रिक्षा चालवण्याचं, ड्रायव्हिंग करण्याचं काम करत आहेत, म्हणजे मिळेल ते काम करत आहेत. उच्च शिक्षण आपल्याला हायर एज्युकेशन पन्नास टक्केपर्यंत न्यायचं उद्दिष्ट आहे, पण ही सगळी ओपनची मुलं हायर एज्युकेशनमध्ये कुठल्याही कॉलेजमध्ये दिसत नाहीत. का तर त्यांना घरचा उदरनिर्वाह भागणं कठीण झालेलं आहे. आता शरद पवार सोलापूरच्या दौऱ्यावर असताना अगोदर कुर्डवाडीजवळ या मराठा आंदोलकांनी त्यांना अडवलं. यावेळी त्यांना मराठा आरक्षणाची भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली. त्यानंतर बार्शी शेतकरी संवाद मेळाव्यातही पवार शरद पवार हे भाषण करीत असताना या प्रश्नावर आंदोलकांकडून शरद पवारांना काळे झेंडे दाखवत घोषणाबाजी करण्यात आली. याचवेळी एका तरुणाने अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. हा सारा घटनाक्रम पाहता मराठा आरक्षण प्रश्नावर आता शरद पवार यांनाही रोषाला सामोरं जावं लागत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं शरद पवारांना सुद्धा आता स्पष्ट भूमिका घ्यावी लागेल, अशोक चव्हाणांना स्पष्ट भूमिका घ्यावी लागेल आणि नाना पटोलेंना सुद्धा स्पष्ट भूमिका घ्यावी लागेल. म्हणजे मागच्या निवडणुकांमध्ये देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलं गेलं होतं. देवेंद्र फडणवीस मराठा आंदोलकांच्या आयरनीवर होते, पण आता नुसते फडणवीस आयरनीवर नाही तर मराठा आंदोलकही शरद पवारांना सुद्धा विचारत आहेत, अजित पवारांना सुद्धा ते विचारतील, एकनाथ शिंदेला सुद्धा ते विचारतील. कारण एखादा प्रश्न हा अधिक काळ अशा पद्धतीने हे ठेवून चालत नसतो आणि म्हणून यामध्ये निर्णायक योग्य मार्ग काय आहे तो काढला पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या प्रश्नाचं मूळ जर काय असेल ती बेकारी आहे. आज तरुण तरुणाचं राष्ट्र म्हणून भारताची ओळख आहे, तर या सर्व तरुणांच्या हाताला आपण जर काम देऊ शकलो नाही तर हे राज्यकर्त्यांचं फार मोठं अपयश आहे. आणि या सगळ्या अपयशामध्ये मार्ग काढायचं सोडून सरकार काय करते आहे तर यांची दिशाभूल करून चालढकल करते आहे आणि दुसरीकडं दुसरी वोट बँक मताकडे कशी आकर्षित करता येईल यासाठी म्हणून मग लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना अशा पद्धतीने कार्यसंस्कृती जी महाराष्ट्रामध्ये आहे ती कार्यसंस्कृती नष्ट करून ऐतखाऊ प्रवृत्ती निर्माण करते आहे. शेतकरी हा फुगट काही नको म्हणतो आहे, तो माझ्या घामाचं दाम द्या म्हणतो आहे आणि ते देण्यामध्ये सरकार मागच्या पन्नास वर्षामध्ये, पंच्याहत्तर वर्षामध्ये अपयशी ठरलेला आहे. आणि आता सुद्धा त्याच्यावर काही ठोस निर्णय घेण्याऐवजी मराठवाड्यामध्ये काही तुम्हाला एम I D C काढाव्या लागतील, काही उद्योगधंदे चालू करावे लागतील. सगळ्या उद्योगधंद्यांचं जे केंद्रीकरण झालेलं आहे शहरांमध्ये त्याचं विकेंद्रीकरण करावं लागेल आणि तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्यावा लागेल, नोकर भरती वाढवावी लागेल. ह्या सगळ्या गोष्टी न करता शिक्षण घ्या, शिक्षणाचं प्रमाण आपल्याला पन्नास टक्केवर न्यायचं आहे, कसं नेणार आहात? मुलं जर शाळा कॉलेजमध्ये येत नसतील तर ते पन्नास टक्के नेता येणं शक्य नाही. आणि या बेकाराला जर आपण काम दिलो नाही तर बांगलादेशामध्ये ज्या पद्धतीने अराजक निर्माण झालं तसं भारतामध्ये होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी उत्सुक असलेल्या ह्या सगळ्या सर्वपक्षीय नेत्यांनी हा एक विचार केला पाहिजे की मराठा आंदोलकांना आता असं दिशाभूल करून चालणार नाही, तर त्यांना ठोस सांगितलं पाहिजे की होते का नाही, संविधानामध्ये काय आहे, संविधान काय म्हणते आहे आणि आम्ही काय म्हणतो आहोत. पुन्हा पुन्हा ते जर आरक्षण नाकारलं जात असेल तर दुसरा काहीतरी पर्याय आपल्याला काढावा लागेल. आणि अशा पद्धतीने मराठा तरुणांना असं दिशाहीन पद्धतीने असं उडवाउडवीची उत्तर देऊन चालणार नाही. तो शरद पवारांना, अशोक चव्हाणांना, नाना पटोलेंना, राज ठाकरेंना, प्रत्येक येणाऱ्या नेत्याला प्रश्न विचारल्याशिवाय राहणार नाही. कारण हा सगळा असंतोष नोकरीचा आहे, हा सगळा असंतोष बेकारीचा आहे, अस्वस्थतेचा आहे. कुठेही चित्र दिसत नाही. मागच्या दहा वर्षापासून मुलं सी एच बीवर काम करत आहेत, टेम्पररी बेसवर काम करत आहेत, पूर्ण वेळ भरती बंद आहे आणि ह्या सगळ्याचे पडसाद या आंदोलनामध्ये आपल्याला दिसत आहेत. आणि म्हणून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये ज्या गोष्टी दिसल्या त्या विधानसभेला दिसतीलच असं नाही. आणि म्हणून सर्वच नेत्यांना मराठा आंदोलक प्रश्न विचारत आहेत. आणि म्हणून मराठा आरक्षणाचा मुद्दा आता विधानसभेच्या, महाराष्ट्राच्या विधानसभेसमोरचा ऐरणीचा मुद्दा आहे. आणि हा मुद्दा लक्षात न घेता प्रत्येक आमदार हा मी कोणत्या पक्षातून आणि कुठून मला तिकीट मिळेल यासाठी चाचपणी करतो आहे. आणि प्रत्येकजण माझ्या पक्षाचं तिकीट कसं मिळेल आणि मी कसा निवडून येईल या पद्धतीने दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतो, पण हा डावपेच चालणार नाही. आणि म्हणून नांदेडमध्ये अशोक चव्हाणांना लोकसभा जशी अवघड गेली तशी आता ती सुद्धा ही विधानसभा सुद्धा अवघड जाणार आहे. श्रीजया चव्हाणांना त्यांना भोकरमधून नव्याने उमेदवारी देऊन निवडून आणायचं आहे, पण भूमिपुत्र आणि मराठा आरक्षण या दोन मुद्द्यावर तिथंही अशोक चव्हाणांची श्रीजया चव्हाणांना फार अवघड जाणार आहे. ते सहजासहजी निवडून येतील असं नाही. नांदेड उत्तरमधून डी पी सावंत तिकीट मागत आहेत, पण त्यांना सुद्धा त्यापूर्वी काँग्रेसला सुद्धा भूमिका स्पष्ट करावी लागेल, अन्यथा बालाजी कल्याणकरांना सुद्धा भूमिका स्पष्ट करावी लागेल. एकनाथ शिंदे गटामध्ये ते आहेत नांदेड उत्तरमधून. नायगावमध्ये रवींद्र चव्हाण, राजेंद्र राजे राजेश पवार आणि मिनलताई खतगावकर या अपक्ष उभा टाकण्याचे बोललेले आहेत. पण या अपक्ष उभा टाकल्या तरी यांना सुद्धा एवढं सोपं नाही. मराठा आरक्षणाबद्दल स्पष्ट भूमिका घेतल्याशिवाय कुठल्याही नेत्याला आता संधी नाही हे दिसते आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आरक्षणाबद्दल आणि विधानसभेच्या या सगळ्या रणधुमाळीमध्ये सगळीच पक्षाकडे कशा पद्धतीने पाहताय त्याबद्दल आपल्याला काय वाटते कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्या चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय.